गार्डन आहे आमच्या गावामध्ये छोटंसं, तर तुम्ही पण या एखाद्या वेळेस. चला आपण जाऊ मग. नमस्कार मंडळी, हे आमचं गाव, हे आमच्या गावाचं छोटंसं वन उद्यान म्हणजे पर्यटन स्थळ, छोटंसं गार्डन. आज लागलं त्या पोरी माया मागे, चला म्हणे पप्पा आपण जाऊ गार्डनवर. मग आज थोडासा वेळ काढला, आम्ही गेलो गार्डन. तर मग या पोरीची घेतली आमच्याकडून दहा रुपये तिकीट आणि मग हे घेतलं वीस रुपये तिकीट, असे चाळीस रुपये भरले. आणि पोरी आता म्हणत पप्पा आम्ही चाललो तिकडे. मी एका ठिकाणी बसलो. मस्त हिरवंगार वाटत होतं आणि मला असं वाटलं की आज आपण आले आहे आनंदसागर शेगाव गजानन महाराज संस्थान. तर मित्रांनो, इकडे थोडंसं काम पण चालू आहे, काही बाकी आहे, थोडं थोडं टप्प्याटप्प्यानं होत आहे. दुरून दुरून लोक येतात, पण मी आमच्या गावातल्या गावात अजून काही गेलतो ना, पण आज पोरीच्या हट्टामुळे मी पण गेलो. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, असं पाहिलं की असं वाटतं परत आपल्या लहानपणात मागे वापिस जावा, आहे की नाही. लय मस्त भारी बनवलं आहे, असं वाटतं की आपण शेगावला आलो. खरंच तुम्ही एक वेळेस या आणि खरंच एक दिवस आनंद घ्या. इकडे अजून बनवायचं बाकी आहे, अजून खेळणी वगैरे येणार आहे दिवाळीपर्यंत, अजून मस्त होईल. आणि बापरे, वेदिका तर काही पैलवान झाली आज. वा रे वा. या उई. ये भी छोटा भी. ऐक ना पोरी, हात पाय मोडशील ना, पाय तरी बी ते ऐकते का? अरे आया थांब तडी येतो मी. ये देख ना अभी गोगल गाय और पोट में पाय. वा रे वा. मला या गोगल गायची डिझाईन तर मला लयच आवडली भाऊ, खूप मस्त बनवलं आहे भारी. पहा मग मला बी असं लय भारी वाटलं आज, तसं तुम्हाला बी आले तर भारीच वाटेल. या मग एक दिवशी परिवाराला घेऊन, मी पण हरसाळीत राहतो, मला बी या निमित्तानं तुम्हाला भेटता येईन, आहे की नाही. बाजूला मस्त कृष्ण मंदिर पण आहे आणि एक भवानी मंदिर पण आहे, तिथं पण दर्शन होऊन जाईल. मग पोरी म्हणत चला आता घरी पप्पा, आता आमचं मन भरलं, चला घरी चला घरी. तर आपण जाऊ आता घरी. तर तुम्हाला यायचं असलं तर तुम्ही दिवसा नऊच्या ते पाचच्या अंदर यायचं आहे, पाचच्या नंतर हे बंद होते. हां चला मग. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.